श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं parayn करताना संकल्प करावा लागतो का? प्रत्येक सेवेकरांना हा प्रश्न पडलेला असतो. संकल्प केला नाही तर आपलं parayn पूर्ण होत नाही का? काही ताईंना असं वाटतं की मी संकल्प केला नव्हता, मग माझं parayn पूर्ण होणार नाही का? काही ताईंचं parayn चालू आहे, एक दोन तीन असे गुरुवार झालेत, पण संकल्पच करायचा राहून गेला, मग आता काय करायचं किंवा आम्ही आता करू शकतो का? असे बरेच प्रश बरेच प्रश्न बऱ्याच ताईंना पडत असतात. खरं सांगू का, तुम्ही हे parayn करताना कसलंच टेन्शन घेऊ नका. नाही ना संकल्प तुम्ही केला तर अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचं parayn पूर्ण होणारच. महाराज तुमच्या मनातील भाव बघतात. तुम्ही कोणता संकल्प केला किंवा केला की नाही हे बघत नाहीत. आपण ज्यावेळी स्वामी सेवेत येतो ना, काही वेळेला आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात किंवा जास्त माहितीही नसते. त्यावेळेला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला जसं जसं जमेल तसं करायचं, कारण महाराजांना महाराजांना आपल्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. आपण काय करतो हे महत्त्वाचं नाही आहे. आपल्याला जसं जमेल तसं करायचं. तुम्ही अकरा एकवीस गुरुवारचं parayn करत असाल तर त्या पारायणाच्या दिवशी महाराजांना एकच प्रार्थना मनापासून करा. जर तुम्हाला संकल्पाविषयी माहिती असेल माहिती असेल तरच संकल्प करा. उगीच माहिती नसेल तर अजिबात नका करू. पण मनापासून महाराजांना प्रार्थना करा. महाराज मनापासून तुम्ही केलेली प्रार्थना नक्कीच स्वीकारतात. महाराज, आजपासून मी अकरा गुरुवारचं parayn करणार आहे. माझी एकच इच्छा आहे, मला जसं जमेल तसं मी तुमचं parayn करणार. मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. मला माहिती आहे तुम्ही माझी परीक्षा घेणार, पण त्यावेळी माझ्या मनाचा समतोल ढासळून देऊ नका. माझ्याकडून या काळात कोणी दुखावणार नाही याची काळजी मी घेईन. मी कोणावर मी कोणावर रागवणार, भांडणार नाही. माझा माझ्या मनावर संयम असेल. माझं parayn निर्विघ्नपणे पार पडू द्या. कोणत्याही परिस्थितीत माझा तुमच्यावरचा विश्वास कमी होऊन देऊ नका. असं तुम्हाला जे वाटतंय ना ते मनापासून बोला आणि पारायणाला सुरुवात करा. मी तुम्हाला एक उदाहरण देते. आपण बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला बघत असतो, ज्या मुलांची घर घरची परिस्थिती खूप गरीब असते ती मुलं त्यांना जसं जमेल तसं अभ्यास करतात. काहींना तर क्लास चांगले नसतात, नोट्स नसतात, तरीसुद्धा ते चांगल्या मार्काने पास होतात. कारण त्यांचं एकच ध्येय ठरलेलं असतं की काहीही करून मला या परीक्षेत चांगले मार्क मिळवायचे आहेत, कारण माझं करिअर त्याच्यावर अवलंबून आहे. बघा, ते वर्षभर अभ्यास करतात, फक्त अभ्यासाकडे लक्ष देतात, ते बाकीचे नियम बघत नाहीत, फक्त अभ्यासाचं प्रत्येक विषयाचा प्रत्येक विषय समजून घेतात. प्रश्नपत्रिका हे काहीही असू द्या, फक्त मनापासून अभ्यास करत राहतात, बाकी त्यांना काही माहीत नसतं. आणि खरंच अशी मुलं चांगल्या मार्कांनी पास होतात. या उलट काही मुलांना क्लास, नोट्स सगळं उपलब्ध असतं, पण त्यांचं अभ्यासाकडे लक्षच नसतं आणि त्यांना कमी गुण पडतात. अगदी तसंच आहे, आपण आपल्या मनासोबत ठाम राहायचं की मी हे parayn पूर्ण करणारच, बाकी मला काही माहीत नाही, माझे महाराज बघतील ना मला द्यायचं का नाही ते, कारण माझा माझ्या मनावर पूर्ण विश्वास आहे आणि माझा माझ्या महाराजांच्यावर पण पूर्ण विश्वास आहे. आपला आपल्या मनावर पूर्णपणे विश्वास असला ना तर संकल्प करायची सुद्धा गरज नसते. आपल्याला खरंच काहीतरी गोष्टींची आवश्यकता असते, म्हणून तर आपण स्वामी सेवेत आलेलो असतो. त्यामुळे आपण मनापासून सगळे parayn करतो, त्यामुळे आपल्या मनातील भाव महाराजांना कळत असतो. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा काही संकल्प न करताही पूर्ण होतात. फक्त एकच करायचं, parayn करताना जे नियम आहेत ते फक्त मनापासून पाळायचे. ज्या वेळेला आपण पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेला फक्त स्वामी महाराजांच्या सेवेवरच जास्त लक्ष द्यायचं. अजिबात हा विचार करायचा नाही की माझ्याकडून काही चूक झाली का किंवा हो होईल का, मग महाराज माझ्या इच्छा पूर्ण करतील का. अजिबात असला विचारच म्हणायचा मनात विचार आणायचा नाही. फक्त पारायणावर लक्ष द्यायचं. एकच आपण फक्त मनापासून पुस्तक हे वाचायचं, निगेटिव्ह गोष्टींचा अजिबात विचार करत बसायचं नाही. त्यामुळे ज्या ताईंनी संकल्प न करता पारायणाला सुरुवात केली त्या ताईंनी अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमच्याही मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतीलच. तुम्हाला संकल्प नाही ना करता आला तरीसुद्धा महाराजांना फक्त मनापासून सांगायचं, मला जसं जमेल तसं मी करेन. महाराज तुम्हाला शिक्षा अजिबात करणार नाहीत किंवा तुमचं parayn पूर्ण होणार नाही असं अजिबात नाही. तुमचं parayn पूर्ण होणारच. फक्त आपली इच्छाशक्ती जबरदस्त पाहिजे. इच्छाशक्ती असेल ना तर सर्व काही आपल्याला मिळतं. ही थोडक्यात माहिती तुम्हाला सांगितली. तुम्हाला जर पटली नसेल तर त्यासाठी मी तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.